बोलायचं म्हणजे पैसे घेऊन दिलं, मला त्याचा तिरस्कार आहे, कारण मी इमानदार माणूस आहो, म्हणून मी अपक्ष फॉर्म भरला. पण आपण कुठेतरी कमकुवत पडू शकतो आणि आपल्यामुळं हिंदुत्वाची जी सीट आहे बी जे पीची ती पडू शकते, म्हणून मी त्यांना पाठिंबा दिला. असं मला वाटलं की आपल्यामुळं काही नुकसान नाही झालं पाहिजे, शेवटी हिंदुत्व महत्त्वाचं आहे.
यामध्ये काही
हं?
यामध्ये काही तुम्हाला आश्वासन वगैरे देण्यात आलं?
नाही, आश्वासन नाही, हिंदुत्वाच्या पुढं आश्वासन काहीच नाही ना, आपण तिथे जगून राहिलो. हं.
प्रवेश होणार आहे का तुमचा?
प्रवेश आहे सायंकाळी, आज फडणवीस साहेबांनी बोललं मला, आज फडणवीस साहेब बोललेत सायंकाळी होऊन जाईल, सायंकाळी होऊन. माझा भाजपच्या उमेदवाराला पूर्ण पाठिंबा आहे, ताकदीनिशी सगळ्या गोष्टी, पूर्ण मतदारसंघ पिंजून काढणार दोन दिवसात मी, जेवढं होईल तेवढं फोन लावणार.
काय असर होईल तुमचा?
ज्या ज्या फक्त सीट आजच पडली हो, वाशिमची सीट शिवसेनेची आजच पडली, असा माझा विश्वास आहे. माझ्या कर्मानुसार, माझ्या कार्यानुसार, जे मी दहा पंधरा वर्षांपासून मतदारसंघामध्ये फिरत आहो त्याच्यावर माझा विश्वास आहे.
याचा कोणाला फायदा होईल कसा होईल?
बी जे पीला शंभर टक्के भारतीय जनता पार्टी सीट निवडून येणार.
जणांनी आपल्यासोबत प्रवेश भाजपमध्ये प्रवेश केलेला आहे, कोणी कोणी केलेला आहे आणि काय कारण?
भारतीय जनता पार्टीमध्ये वाशिमचे माजी नगराध्यक्ष उबाठामधून अशोकभाऊ हेडा यांनी देवेंद्रजी यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून, बावनकुळे साहेब यांच्या विश्वास ठेवून त्यांनी जाहीर प्रवेश केलेला आहे. त्याचबरोबर राजाभैया पवार यांनी सुद्धा काल स्वतः नागपूरला देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्या हाताने प्रवेश केलेला आहे. तसेच आमचे गजाननराव ठेंगळे यांनी सुद्धा उबाठामधून भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केलेला आहे. आमचे ज्ञानेश्वर भाऊ जाधव हे सुद्धा उबाठामध्ये होते, यांनी सुद्धा आज भारतीय जनता पार्टीमध्ये आपल्या समक्ष प्रवेश केलेला आहे. आणि आमचे मित्र निलेश भाऊ पेंढारकर यांनी सुद्धा आज उबाठाचेच ते होते बंडखोर अपक्ष, त्यांनी सुद्धा आज इथे पाठिंबा भारतीय जनता पार्टीला जाहीर केलेला आहे. परंतु हा पाठिंबा जाहीर करताना त्यांचा हा प्रवेशच आहे, परंतु त्यांना त्यांचा प्रवेश फक्त त्यांची इच्छा आहे की मा देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्या हस्ते माझा प्रवेश व्हावा. त्याच्यामुळे देवेंद्रजींनी त्यांना आज वेळही दिली की तुम्ही आज या, आज आपण प्रवेश करून घेऊ. तात्पुरता त्यांचा आम्हाला सुद्धा इथे पाठिंबा आहे. त्यामुळे भारतीय जनता पार्टीची ताकद ही या मतदारसंघापुरतीच नव्हे तर जिल्ह्यामध्ये वाढलेली आहे. कारण हे सगळे लोक तोलामोलाचे आहेत, यांचा नुसता शहरापुरता किंवा तालुक्यापुरता संपर्क नाही किंवा मतदारसंघापुरता संपर्क नाही, तर हे लोक जिल्ह्यामध्ये यांची छाप सोडणारे आहेत. आणि निश्चित उद्याच्या तारखेमध्ये भारतीय जनता पार्टी हा जिल्ह्यामध्ये भाजपमय करण्यासाठी या सगळ्या लोकांची मला मदत होईल, याच्यामध्ये मला कुठलीही शंका वाटत नाही.
या आपण अपक्ष उमेदवारी या ठिकाणी दाखल केली होती उबाठा गटाकडून बंडखोरी करून, मात्र आज भाजपमध्ये प्रवेश केलेला आहे, नेमकं काय कारण आहे?
कारण फक्त इतकंच आहे की ज्या पद्धतीने मी गोरगरीब मायाव जनतेची सेवा करत आलेलो आहो आणि ही सेवा सुद्धा मी बी जे पीमध्ये राहून करू शकतो. फक्त बी जे पी हा पक्ष असा आहे की निष्ठावंतांना मोठा करणारा पक्ष आहे आणि माझी जी निष्ठा आहे आणि निष्ठावंतपणे प्रामाणिकपणे काम करून या बी जे पी पक्षाला वाढवण्याचं मी काम करणार आहो आणि बी जे पी यांच्या माध्यमातून आणि सन्माननीय उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांचा आशीर्वाद घेऊन आणि आणि दादा यांच्या नेतृत्वामध्ये या वाशिम जिल्ह्यामध्ये बी जे पी वाढवण्यासाठी आणि गोरगरीब जनतेसाठी काम करणार आणि करत राहणार.
काही आश्वासन दिलंय का तुम्हाला या सगळ्या संदर्भात?
हे बघा, सध्या अशी परिस्थिती या वा वाशिम मंगरुळपीर मतदारसंघामध्ये झालेली आहे की राजाभाईने काहीतरी घेऊन देऊन काहीतरी हा व्यवहार केलेला, परंतु ही सर्व खोटी बातमी आहे. मी फक्त साहेबांना हेच बोललोय की साहेब, फक्त तुमचा आशीर्वाद मला हवा आहे. खऱ्या अर्थानं मी या समाजसेवक आणि समाजसेवा करत असताना गोरगरीब जनतेची समस्या असते, ते समस्या फक्त एक रस्त्यावर राहून काम करणारा कार्यकर्ता समजू शकतो. आणि मी त्यांच्याकडून फक्त इतकंच वचन घेतलेलं आहे की साहेब, आपल्याला आपला आशीर्वाद फक्त मग इतक्यासाठी पाहिजे की मी ज्या गोरगरिबांसाठी धावतोय त्या गोरगरिबांसाठी धावून त्यांचे काम पूर्ण करावं आणि करत राहावं, ही अशा प्रकारची मी साहेबांकडून आशीर्वाद घेतलेला आहे.
पोरगी पसंत पडणं आणि हुंडासाठी सोरी चोरणं हे दोन वेगळ्या वेगळ्या गोष्टी आहेत. मला एक चांगला प्लॅटफॉर्म पाहिजेतच होता, तर भाजप मला सगळ्यात चांगला प्लॅटफॉर्म वाटला. भाजपलाही वाटलं आज काळाची गरज आहे आपण अशोकला घेणं. हा, त्याच्यात म्हणजे आता दुधात दुधा दुधात साखरपेक्षा आता दुधात ती कोणती साखर म्हणजे ज्ञानेश्वर जाधव, आपलं काही झालं नाही बोलणं. आणि तुम्हाला आता सगळ्यांना खूप जास्त बोलायला टायमिंग चुकलं, नाही तर राजाभैया त्या दिवशीच माझ्यासोबत आले असते. कारण आम्ही राजाभैया, मी, गजूभाऊ, आम्ही कोणत्या पक्षात होतो याच्यापेक्षा आम्ही खूप जवळचे मित्र होतो. मित्र म्हणा, एका परिवाराचे भाऊबंद होतो.
मी जे आज आम्हाला पाठिंबा ज्यांनी दिला आहे त्यांची सगळ्यांची आम्हाला मदत जिल्ह्यात होणार आहे आणि आम्ही भारतीय जनता पार्टीची आमची सीट निवडून येणार आहे. परंतु यांनाही माहित आहे की जर भारतीय जनता पार्टी सोबत गेलं तर उद्या महायुतीचं सरकार येणार आहे आणि महायुतीचं सरकार जर आलं तर निश्चित आमच्या सोबत जे लोक आले यांनाही आम्ही
भारतीय जनता पार्टीचा.
भारतीय जनता पार्टी मनापासून स्वागत करतो. धन्यवाद. आणि त्याचबरोबर ज्ञानेश्वर भाऊ जाधव हे प्रवेश करतील.
आता ज्ञानेश्वर भाऊ जाधव हे.
मात्र तोच न्याय रिसोडला लागल्याचं दिसून येत नाही. रिसोडमध्ये तुमच्या पक्षाचे युवा मोर्चाचे जिल्हाध्यक्ष हे अपक्षाचं काम करताना दिसतात, त्यांच्यावर कुठलीही कारवाई झाली नाही.
होतो शिवसेना म्हणजे जी ओरिजिनल शिवसेना होती आम्ही त्याच्यात होतो. जेव्हा
फोटो मी टाकला बा, याचा प्रवेश झाला, लगेच मी सांगितलं गाडीचा भोंगा आहे का, निलेश भंडारकरची गाडी शेलू बाजारला वाजत आहे.
मग तुम्ही लगेच सांगून द्यायचं असतं की ते त्यांनी पाठिंबा जाहीर केला म्हणून.
नाही, मी काय सांगणार?
की त्याचं अजून समाधान झालं की नाही?
ठीक आहे.
राजू पाटलांनी त्याच्या खांद्यावर हात ठेवला, इकडे नेमकं त्याचं समाधान झालं का?
आमच्या दादाचं समाधान नाही झालं.
केव्हा केव्हा आता आता पण आलं.
बंद होतील ना दादा, आता बंद होतील ना.
आता पण होतील ना.
इथून द्यायला द्या, फोन तर करू द्या.
इथून मी गेले म्हणतात बंद.
दादा, तुमच्या माध्यमातून माझी तिकट तर बंद होईल.
मला कोई मेसेज नाही, काही नाही, कोणत्याही गोष्टी पदाधिकाऱ्यांनी कोणती विचारणा नाही, काहीच नाही.
नाही, असं ऐकलं आम्ही की हा जर अनुसूचित जातीसाठी नगराध्यक्ष म्हणून जर रोस्टर निघाला तर तुम्हाला संधी देण्यात येईल.
मग पक्षश्रेष्ठी ठरवतील, जे पक्षश्रेष्ठी आहे.